Parbhani जिल्ह्यातील एकूण इनामी मिळकती राजपत्राप्रमाणे व महसूल रेकॉर्डप्रमाणे किती आहेत, तसेच किती मिळकती भाडेतत्वावर आहेत, तर किती मिळकती वक्फ मंडळ अधिकारी यांच्या ताब्यात आहेत. तसेच Parbhani जिल्ह्यात देवस्थानांच्या जमिनीवर एकूण किती अतिक्रमण झालेले आहेत, त्या लोकांवर कार्यवाही करण्यात आली का, तसेच जिंतूर येथे इनामी जमिनीवर बेकायदेशीर प्लॉटिंग काढून करोडो रुपयात खरेदी विक्री होत आहे का, असे अनेक संबंधित माहिती देण्यासाठी आणि चौकशी करण्याच्या मागणीसाठी तहरीक ए इनाम फाउंडेशनतर्फे निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. तात्काळ माहिती पुरवावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देखील यावेळी संस्थेचे अध्यक्ष सय्यद सलीम फत्तू यांनी दिला आहे.
Parbhani जिल्ह्यातील जिल्हा वक्फ बोर्ड अधिकारी साहेबाला आम्ही एक निवेदन दिलं, कारण की परळी Parbhaniमध्ये व Parbhani जिल्ह्यामध्ये देवस्थान जमिनीची खबरस्थान, मस्जिद, ईदगाह, त्याचे दर्गा दर्गा आशुरखाने, चिलावे हा जमिनीची भूखंड माफियानी भूमाफियानी इले वाट लावून टाकली. आज देवस्थानाला जमीन एक एकर शिल्लक नाही. अशा मोठ्या प्रमाणात देवस्थानाची जमीन लोकांनी हडप केली बेकायदेशीर. लोकांनी बेकायदेशीर सातबारावर नाव लावले, बेकायदेशीर रजिस्ट्री केली व बेकायदेशीर फेरफार घेतले, बेकायदेशीर येणे केले आणि बेकायदेशीर फलाटिंगची रजिस्ट्री फलाटिंग चालू केली. या हिशोबाने पाथरीमध्ये इस्माईल शाह कादरी साहेब यांची पंधरा पाचशे पंधरा एकर जमीन आहे, याची पण इले वाट लावली. अशा Parbhani जिल्ह्यामध्ये व जिंतूर जिल्ह्यामध्ये ज्या जमिनी शासनाने ताब्यामध्ये घेतले आणि भूखंड माफियांनी ते तात्काळ रिकामे करावा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा एस I T मार्फत. ज्या खालसे झालेले बेकायदेशीर जमिनी हडप केले आणि औकाफ बोर्डच्या मेहरबानीनं जमिनी लोकांनी हडप केले, तसेच पंचखी शिवसाहेब हे सुद्धा कुठलीच कारवाई करत नाही. हे बसल्या बसल्या जे तर मुंबईला बसतात, तिथून शेळ्या राखीतात. अशा परिस्थितीत औकाफ बोर्ड अधिकाऱ्यावर कुठलाही नियंत्रण नाही व महसूल अधिकाऱ्यावर कलेक्टर साहेबाचं नियंत्रण नाही. महसूलचे कलेक्टर साहेब महसूलचे लोकांच्या मेहरबानीनं हे जमीन पूर्ण हडप करण्यात आली आणि संगमत करून ह्याच्यासाठी आम्ही तेरा तारखेला तहरीक इनाम फाउंडेशनच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत करण्यात येणार आहे. Parbhani जिल्हा वक्फ बोर्ड अधिकारी कार्यालयासमोर याची औकाफ बोर्डच्या अधिकारीने दखल घ्यावा आणि ज्या जमिनी बेकायदेशीर हडप केले त्यांच्यावर एस I T मार्फत गुन्हे दाखल करावा आणि आपण जाय मोक्यावर जाऊन पंचनामे करावा आणि देवस्थान, मस्जिद, खबरस्तान, दर्गा, चिलावे, आशुरखाने आणि ईदगाह यांना न्याय द्यावा ही आमची शासनाला कडकडीची विनंती आहे. आणि तसेच अवकाफ बोर्डला आज कोट्यावधी रुपयाचा व्यवहार असताना अवकाफ बोर्डला इथे जागा नाही. हा मस्जिदीची जागा आहे. मस्जिदीच्या जाग्यामध्ये अवकाफ बोर्ड राहतात, अवकाफ बोर्डचा ऑफिस आहे. कारण की एक दुर्दैवी घटना आहे की कारण की दुःखाची गोष्ट आहे, अवकाफ बोर्डला ऑफिस नाही, तर अवकाफ बोर्डचा एक चांगला ऑफिस द्यावा ही आमची शासनाला कडकडीची विनंती.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.